डोळं झाका. ज्यावेळेस उघडायला सांगितलं त्यावेळेस डोळं उघडा. त्यावेळेस मुलांना डोळं झाकायला लागली आणि मामांनी आपलं रूप मंडळी सात फडी भुजंगाचं मामांनी रूप धारण केलं. मामा जन्मे धनगर परी ते शेषाचे अवतार, अधिकारी ते सद्गुरुरी ज्ञानी पूर्ण. मामांनी सात फडी भुजंगाचं रूप घेतलं, फुसफुस फुटकार करायला लागला, डुलायला लागला आणि शिंगाडीने आवाज दिला मुलांना, अरे डोळे उघडाले का हो? जसं डोळं उघडलं तसं भुजंगाचं रूप पाहिलं, मुलं घाबरली, घाम फुटला. त्यावेळेस शिंगाडीनं परत डोळं झाकायला लावलं, परत मामा नेहमीच्या रूपामध्ये आलं. बघा त्यावेळेस माझा देव सांगायला लागला, अरे एवढे दिवस झाले तुम्ही माझी आठवण काढतात, अरे एवढे दिवस झाले माझी आठवण करताय म्हणजे माझी भक्तीच करताय. त्यावेळेस कुठून तरी भक्त मंडळी मामांच्या तलावर टोपलीभर पुरणपोळ्या, घागरभर आमटी, कुरडई पापडी भजी घेऊन आल्या होत्या. मामांनी त्या मुलांना जेवायला घातलं, आशीर्वाद दिला आणि प्रत्येकाला एक एक भंडाऱ्याची पुडी दिली. बघा मामा जन्मे धनगर परिते शेषाचे अवतार. अरे धनगर कुलात भगवान शंकराने अवतार घेतला, शिव अवतार धारण केला. कशासाठी? जगाच्या कल्याणासाठी. मुक्याला वाचा देत गेला, पांगळ्याला पाय देत गेला, आंधळ्याला दृष्टी देत गेला, ज्याला संतान नाही त्याला संतान देत गेला, ज्याला पाणी नाही त्याला पाणी देत गेला माझा देव. आणि खरोखर जगाचं कल्याण करत करत आज देव तुमच्यापर्यंत पोहोचलाय. बोला बोला बरोबर नावानं. मामा सांगायचे, अरे नीतीसारखं फळ नाही, अरे नीतीसारखं फळ नाही, धर्मासारखा लाभ नाही, परोपकारासारखं पुण्य नाही रे बाबा हो. अरे नीतीसारखं फळ नाही, अरे नीतीने वागा, कष्ट करून कमा, कुणाचं कुळ कायद्याचं रान हडपून घेऊ नका, इस्टेट मिळेल म्हणून पोरगी करू नका. मामा सांगायचे नीतीसारखं फळ नाही, नीतीसारखं फळ नाही आणि धर्मासारखा लाभ नाही. अरे लई कलियुगामध्ये पैसा झाला तर परस्त्रीच्या अंगावर कधी हात टाकू नका, परस्त्री गमन कधी करू नका, पर निंदा कुणाची करू नका, पर धन कुणाचं घेऊ नका. अरे लई कलियुगामध्ये पैसा झाला तर पाच माणसाच्या हातावर तुम्ही पाणी घाला म्हणजे अन्नदान करा, तो तुमचा धर्म झाला. अरे ज्याच्या घरात धर्म झाला तिथं देव थांबल, ज्याच्या घरात वाईट कर्म करतील तिथं यमराजा दारात वाट बघत उभा राहील. नीतीसारखं फळ नाही, धर्मासारखा लाभ नाही, परोपकारासारखं पुण्य नाही, परकावर उपकार करायला शिका. बरोबर बरोबर नावानं.
काय हाय?
चला खान वाढत असतील समोर.